श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची, अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्नपोटी जिरेना. हे सज्जन म्हणा, जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, आत्मज्ञानाच्या भोजनात अहंभावाची माशी पोटात गेल्यास ती ज्ञान पचू देत नाही. आता अहंभाव हा माशीमध्ये आहे का बघा, तर तो आपल्या या देहामध्ये आहे. आपण जेवत असताना आपलं जर लक्ष लागत नसेल, कारण आपलं मन चंचल आहे, आपला लक्ष टी व्हीकडे असतो किंवा आपलं लक्ष मोबाईलमध्ये असतं. जेवण करत असताना जेवणच केलं गेलं पाहिजे, परंतु आपण जेवत असताना दुसरंच काहीतरी काम करत असतो. मग जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, आत्मज्ञानाचं भोजन आपण श्लोक म्हणत असतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. का म्हणत असतो? कारण आपल्या पुढ्यामध्ये आपल्या समोर जे ताट वाढून दिलेलं आहे हे परब्रह्मच आहे. हे अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे, बरोबर ना? आपल्याला त्यामुळे संपूर्णपणे बघा ऊर्जा प्राप्त होते, रक्त मिळत असतं सर्व इंद्रियांना. ज्याप्रमाणे बघा आपण रस्त्याने चाललेलो आहोत, उन्हाचे दिवस आहेत, रस्त्यातून चालत असताना आपल्याला थकवा जाणवतो, दम लागतो, आपल्याला आतूनच आवाज येतो की घसा सुकलेला आहे, पाणी पाहिजे. पाणी पाहिजे म्हणजेच काय? आतून आवाज कोण देतं? कारण का प्रत्यक्षपणे सर्व ज्या प्रकारे आपल्याला जाणीव होत असते, परंतु आपण काय करत असतो, त्या तहानेने व्याकुळ झालेलो असतो, काय करावं सुचत नाहीये, मन संपूर्ण चंचल होत असतं, पाण्यासाठी सैरावैरा धावत असतो. पण इकडे तिकडे जर पाहायला गेलो तर जेव्हा आपल्याला पाणी बघा कुठे दुकान असेल तर तिथे आपल्याला ते दुकान दिसल्यावर जरा मन प्रसन्न होतं, कारण का इथे आपल्याला पाण्याची सोय उपलब्ध होईल. एवढंच फक्त पाहिलं त्यामुळे मनाला बघा शांती मिळाली. परंतु त्या दुकानामध्ये पाणी आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही, परंतु तिथे गेल्यावर पाण्याची बॉटल विकत घेतली आणि पाणी प्यायलं तेव्हा त्या देहाला शांती मिळाली. मग समाधान कशात आहे? मग तसंच आहे, आपल्या देहाला भूक लागल्यावर आपला देह किचनमध्ये फेऱ्या मारत असतो. एकदा का जेवण झालं मग तो किचनमध्ये येत नाही, मग आळस येतं, मग अहंभाव जो आपल्या हृदयामध्ये बघा प्रत्यक्षपणे शरीरामध्ये आहे तो प्रथमतः बाहेर काढायचा आहे, कारण त्यामुळे ते ज्ञान पचू देत. कोणी किती सांगितलं तरी आपलं लक्ष लागत नाही. एखाद्या वेळी जेवण असेल बघा, ज्यावेळी जेवण आहे ते जेवढं आपल्याला भूक लागलेली आहे तेवढंच जर आपण खाल्लं तर नक्कीच आपल्याला समाधान प्राप्त होतं. जर भुकेपेक्षा जास्त जर खाल्लं तर ते आपल्याला पचू देत नाही आणि लक्ष सुद्धा लागत नाही. कारण का? आळस येतं, झोप येते. आपल्याला वाटतं की कुठे मिळालं नाही असं एखाद्या पदार्थावर आपण ताव मारतो, परंतु तया भोजनाची रुची प्राप्त कैशी. अहंभावामुळे ज्ञानाची आवड नाहीशी होते आणि मळमळ उरते, परंतु तया भोजनाची रुची प्राप्त कैची. भोजनाला चव, जेवण, रुची, गोडी. आपण आपल्या घरामध्ये असणारी आई, बहीण, पत्नी यांच्या हाताचं आपल्याला आवडत नाही. आपल्याला बाहेरचं तळलेलं आवडतं, फ्राय केलेलं आवडतं. कारण का? ती सवय लागून गेलेली. आपला सर्व मनाने ठरवून घेतलेलं आहे. देह हा उत्तमच आहे. ज्याप्रमाणे आपलं मन बदलतं ना त्याप्रमाणे संपूर्णपणे बुद्धी आणि मन बघा या दोघांच्या जोरावर देह बदलत असतो, विचार बदलत असतात. आपल्याला जी गोडी प्राप्त झालेली आहे आता केव्हा कळेल साखर गोड आहे की नाही का कडू आहे, हे केव्हा कळेल? जेव्हा आपण जिभेवर साखर ठेवू तेव्हाच कळेल ना. मिठाची चव केव्हा का आली? जेव्हा आपण जिभेवर ठेवलं तेव्हा. मिरची तिखट आहे की कडू आहे का गोड आहे केव्हा कळाले? तया भोजनाची रुची प्राप्त करायची. मग आस्वाद घेतला पाहिजे, स्वाद घेतला पाहिजे. काय चांगलं आहे काय वाईट आहे हे सुद्धा पाहता आलं पाहिजे. अहंभाव ज्या मानसींचा विरेना, मग अहंभावामुळे ज्ञानाची आवड नाहीशी होते. आपल्याला काही पदार्थ आवडतात, काही पदार्थ आवडत नाही, परंतु जे पदार्थ आवडतात ते आपण खातो, मनसोक्त खातो, आणि जे आवडत नाही ते विचार करा. आपल्या पत्रावलीमध्ये किंवा आपल्या ताटामध्ये असेल तर आपण ते बाजूला काढून ठेवतो, कारण ते आपल्याला आवडत नाही. मग तसंच आहे, आपल्याला जे पटतं ते आपण पिंडामध्ये ठेवत असतो, परंतु जे पटत नाही ते सुद्धा ठेवायचं नाहीये. ते या कानाने ऐकलं ना ते या कानाने सोडून द्यायचं. म्हणून दोन कान दिले. दुकान एकदा बंद केलेलं दुकान चालू करायचं आणि चालू केलेलं दुकान बंद करायचं. म्हणजेच काय, ऐकलेलं जर चांगलं असेल तर आपल्या पिंडामध्ये साठवून ठेवायचं, आणि जर ऐकलेलं वाईट असेल तर या कानातून ऐकलेलं आहे तर त्या कानातून दुसऱ्या सोडून द्यायचं. मग अहंभाव ज्या मानसींचा विरेना तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. मग ते जे आपण ज्ञान ग्रहण करून घेतलेलं आहे, प्राप्त करून घेतलेलं आहे, मग ते अन्न पोटी जिरेना. मग ते अन्न आपल्याला जिरत नाही. एखाद्याचं बघा, आपण हातातले हिसकावून घेतो, एखाद्याला आपण फसवून लुबाडून आपण काय करत असतो, आपलं पोट भरत असतो, परंतु ते आपल्या शरीराला लागेल का हो? विचार केला पाहिजे. नाही होतच. म्हणजेच जेवढं काही खाल्लंय ते आज ना उद्या आपल्याला त्रासच होणार आहे. जसे आपण वागू त्याचप्रमाणे आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. म्हणून जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, ज्याप्रमाणे माशा असतात बघा, ते चांगल्या पदार्थावर सुद्धा बसतात आणि वाईट सुद्धा घाणीवर सुद्धा बसतात. तसंच आपलं देह आहे. चांगली गोष्ट असेल तिथे पण असतो आणि वाईट गोष्ट असेल तिथे सुद्धा आपले असतो. मग आपण ओळखायचं विचार करा, कारण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. माशा असू दे, कीटक असू दे, पशुपक्षी असू दे, प्राणी असू दे, त्यांना शिकवण प्राप्त करून दिलेलीच आहे. परंतु एक असा मनुष्य देह आहे, त्याला शिकवण आहे, संस्कार आहेत, परंतु तो आता शिकवण संस्कार हे पाळत नाही. जी शिकवण आहे त्या शिकवणीचं संपूर्णपणे आपण अवलोकन केलं पाहिजे, परंतु आता पाहायला मिळत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, जाणीव असली पाहिजे, तया भोजनाची रुची प्राप्त करायची, आपल्याला आवड असली पाहिजे. जो पदार्थ आपण खात आहे तो उत्तम प्रकारे आपल्याला खाता आला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण श्लोक म्हणतो ना, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, कारण प्रत्यक्षात त्याच्या स्मरणाशिवाय आपला हात आपल्या मुखापर्यंत जाऊ शकत नाही. कारण तोपर्यंत आहे ना जोपर्यंत आपला संपूर्णपणे शरीर सांभाळत आहे, देह सांभाळत आहे. म्हणून जने मक्षिका भक्षिली जाणीवेची, पुढच्या श्लोकामध्ये पुढच्या भागामध्ये आपल्याला त्याचं सविस्तर वर्णन, सविस्तर श्रवण आपल्याला ऐकायला मिळेल. तया भोजनाची रुची प्राप्त कैची, अहंभाव ज्या मानसींचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. जय जय रघुवीर समर्थ.